एकूण तेरा भाऊ. लहान असताना वडील सोडून गेले, त्यामुळे कुटुंबाची सर्व जबाबदारी आई जेसीवर आली. तेरा मुलांचा सांभाळ करायला आईला लोकांच्या घरी धुनी भांडी करावी लागली. एकटी सगळ्यांना सांभाळायची. यासाठी तिला हॉस्पिटलमध्ये क्लीनर, बेकरीत कामगार आणि रात्री ऑफिसचे क्लिनिंगचे काम करावे लागले. घरात पैसा कमी असायचा, पण जेसीने मुलाला शिकवलं. आई जेसी मुलांना सांगायची, मेहनत करा, स्वप्न पहा आणि कधीही हार मानू नका. यातूनच जगाचा मजबूत बॉडी बिल्डरचा उदय झाला. पहाडी शरीर, विशालकाय छाती आणि कमर अगदी नॅरो परफेक्ट व्ही शेपमध्ये, ज्याचे बायसेप्स पंचवीस इंचापेक्षाही मोठे होते आणि मांडीचे स्नायू इतके मोठे की स्टेजवर त्याचं डेफिनेशन पाहून जजेस थक्क व्हायचे. आणि आठ वेळा मिस्टर ऑलिम्पिया जिंकणारा हा माणूस, ज्याने युथ बेबी लाईट वेट म्हणत जिममधील प्रत्येक प्लेट हलवली. फक्त हा बॉडी बिल्डर नाही, हा एक योद्धा आहे, ज्याने गरिबापासून शिखरापर्यंत आणि मग शारीरिक कमजोरीपर्यंत प्रवास केला. आज त्याचे पाय कमजोर आहेत, त्याला सध्या चालता पण येत नाही. शरीराच्या तब्बल चौदा पेक्षा जास्त सर्जरी झाल्या, पण त्याचं मन अजूनही डोंगरासारखं मजबूत आहे. घरात अठरा विश्व दारिद्र्य असूनही एवढे मोठे यश मिळवणं हे साधे नव्हते. आज आपण त्यांचे संघर्ष आणि शरीरातील कमजोरीविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये रॉनीने हायस्कूल शिक्षण पूर्ण केलं आणि ग्रॅम्बलिंग स्टेट युनिव्हर्सिटीमधून फुटबॉल स्कॉलरशिप मिळाली. त्याने अकाउंटिंगमध्ये बी एस सी केलं आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ग्रॅज्युएट झाला. पण ग्रॅज्युएट नंतर अकाउंटिंगचा जॉब मिळाला नाही, त्यामुळे रॉनी पिझ्झा डिलिव्हरी बॉय झाला. पण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्याचं नशीब पालटलं. तो पोलीस विभागात पोलीस म्हणून जॉईन झाला. याच काळात त्याला बॉडी बिल्डिंगची ओळख झाली. त्याच्या मित्राने त्याला सांगितले की रॉनी, तुझं शरीर पॉवरफुल आहे, तू जिममध्ये जा. तेव्हापासून रॉनी जिममध्ये जाऊ लागला. जिमचे मालक त्याला एक ऑफर दिली, फ्री मेंबरशिप देईन, पण एकोणीसशे नव्वदचा मिस्टर टेक्सास स्पर्धेत जिंकावे लागेल. फ्रीमध्ये जिम मारायला मिळेल म्हणून रॉनीने ती स्पर्धा जिंकली आणि तिथूनच त्याचा खरा प्रवास सुरू झाला. Ronnie colemanचं शरीर त्याच्या शिखर काळात बॉडी बिल्डिंगचं परफेक्ट मॉडेल होतं. त्याची उंची होती पाच फूट अकरा इंच. स्पर्धेच्या वेळी त्याचं वजन होतं एकशे तीस ते एकशे चाळीस किलो. त्याचे मसल्स इतके डिफाईन होते की प्रत्येक स्नायू स्पष्ट दिसायचा, जणू कोणीतरी चॉकलेट बारवर रखडले. त्याचे खांदे रुंद होते, छाती विशालकाय आणि कमर अगदी पातळ परफेक्ट व्ही शेपमध्ये. त्याचे बायसेप्स बावीस इंचापेक्षा मोठं होतं आणि मांडीचे स्नायू इतके मोठे की स्टेजवर प्रत्येक ट्रायट दिसायचं. त्याचे पाय त्याचे सिग्नेचर जितके स्ट्रायटेड होते की जजेस थक्क व्हायचे. त्याची पाठ डोंगरासारखी पहाड दिसायची. रॉनीचं शरीर फक्त मसल्स नव्हते, ते मेहनतीचं प्रतीक होतं. तो दररोज पाच ते सहा तास जिम घालवायचा, हजार पौंड वजन उचलायचा आणि दिवसाला पाच हजार ते सहा हजार कॅलरीजचं जेवण घ्यायचा.
चिकन, अंडी, राईस आणि सप्लिमेंट्स. रॉनीच्या शरीराने जग जिंकलं. त्याने एकूण सव्वीस I F B A pro titles जिंकले. बॉडी बिल्डिंगच्या इतिहासात एक रेकॉर्ड आहे. एकोणवीसशे नव्वद मध्ये मिस्टर टेक्सास जिंकला. मग एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याने पहिल्यांदा मिस्टर ऑलिम्पिया जिंकला आणि एकोणवीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत सलग आठ वेळा जिंकला. हा रेकॉर्ड फक्त त्याच्याच नावाने आहे. एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याने Finnish Grand Prix, German Grand Prix, Toronto Pro आणि नाईट ऑफ चॅम्पियनशिप जिंकला. दोन हजार एक आणि दोन हजार दोन मध्ये त्याने अर्नोल्ड क्लासिक जिंकला आणि दोन हजार चार मध्ये इंग्लिश, डच आणि रशियन ग्रँड प्रिक्स जिंकला. दोन हजार सहा मध्ये त्याने ग्रँड प्रिक्स रशिया जिंकला. हे त्याचं शेवटचं मोठं प्रो यश होतं. रिटायरमेंट नंतरही त्याला मान मिळाला. दोन हजार एक मध्ये टेक्सास गव्हर्नरकडून अनेक अवॉर्ड मिळाले. दोन हजार सोळा मध्ये International Sport Hall of Fame induction आणि दोन हजार एकवीस मध्ये Arnold Classic Lifetime Achievement Award मिळाला. रॉनीचे शरीर आणि त्याची मेहनत त्याला हा इतिहास घडवायला मदत केली. रॉनीच्या शरीराने त्याला मोठं यश मिळवून दिलं, पण त्याच शरीराने त्याला मोठी किंमत मोजायला लावली. हायस्कूल पासून त्याला पाठदुखीचा त्रास होता, कारण तो पॉवर लिफ्टिंग करायचा. एकोणवीसशे सत्त्याण्णव मध्ये एका स्क्वॉट सेशन दरम्यान त्याच्या पाठीत पॉप असा आवाज आला. त्याची स्पायनल डिस्क तुटली. यामुळे पाठीच्या नसेसवर दबाव आला. तरीही रॉनी थांबला नाही. दहा वर्ष त्रास असतानाही सतत खेळत राहिला. दोन हजार सात मध्ये रिटायरमेंट झाल्यानंतर सर्जरीचा सपाटा सुरू झाला. चौदा किंवा त्यापेक्षा जास्त सर्जरी झाल्या. डबल हिप रिप्लेसमेंट, बॅक आणि नेक फ्युजन, डिस्क रिप्लेसमेंट, पाठीत स्क्रूज आणि रॉड्स घातले, पण काही स्क्रूज तुटले गेले, ज्यामुळे हाड डॅमेज झाले. याचा सर्वात मोठा परिणाम त्याच्या पायावर झाला. हर्निएटेड डिस्कमुळे स्पायनल नर्वस दाबल्या गेल्या, ज्यामुळे पायांना सिग्नल नीट मिळत नाही. परिणामी त्याचे पाय कमजोर झाले, नबनेस आली आणि चालताना ड्रॅग होतात. आज दोन हजार पंचवीस मध्ये रॉनीचं वजन आहे साधारण सत्तर किलो. त्याचे मसल्स आज तितके डिफाईन नाहीत, कारण तो हेवी लिफ्टिंग करू शकत नाही. त्याला व्हीलचेअरची गरज पडते. तो म्हणतो, पंचवीस फूट चालणंही मला जड जातं, पाय जडतात. दोन हजार पंचवीस मध्ये त्याला सिसिस रक्तातला गंभीर आजार झाला आणि जून मध्ये हार्ट सर्जरी झाली. पण तरीही रॉनी लढतोय आणि तो प्रत्येक युद्धाला जिंकतोय. Ronnie colemanचं शरीर आज कमजोर आहे. त्याचे पाय जे एकेकाळी दोनशे किलो उचलायचे, आज पकडल्याशिवाय पुढे सरकता येत नाही. याचं कारण आहे हेवी वजन उचलणे. त्यामुळे हाडावर दुष्परिणाम झाला. सप्लिमेंट आणि स्टेरॉइडमुळे मसल्स फुगल्या, परंतु कालांतराने त्यावरही दुष्परिणाम झाला व ते निकामी होऊ लागले. पण रॉनीचं मन अजूनही डोंगरासारखं मजबूत आहे. तो मेक्सिकोत ट्रीटमेंट घेतोय, जिममध्ये हलके वजन उचलतोय आणि त्याचा स्माईल अजूनही तितकं ताकदवान आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा सिसिसमुळे तो मृत्यूच्या उंबरठ्यावर होता, तेव्हा त्याने एक्सवर लिहिलं, गॉडच्या कृपेने मी जिवंत आहे. रॉनी सांगतो, हेल्थ is wealth. तुमचं शरीर सांभाळा, कारण ते तुमचं एकमेव मंदिर आहे. त्याचं शरीर आज थकले असलं तरी त्याची कहाणी प्रत्येक जणाला सांगते, पडलो तरी उठा, कमजोर झालो तरी लढा. रॉनी, तू फक्त मिस्टर ऑलिम्पिया नाहीस, तू आमच्या मनातला खरा किंग आहेस. तुझ्या पायांनी तुला थांबवलं, पण तुझ्या आत्म्याने जग जिंकलं. गरिबीतून संघर्ष करून मोठं यश गाठ गरिबीतून संघर्ष करून मोठं यश गाठला. त्याच्या प्रवासाला आमच्या टीमकडून सलाम. रॉनीच्या प्रवासाबद्दल व त्याच्या हेल्थ विषयी आपले मत कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.